आणि या ऑडिटोरियममध्ये उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, विविध किंबहुना आपल्या फिशरीज इंडस्ट्रीजला, श्रिम्प इंडस्ट्रीला रिप्रेझेंट करणारे सगळेच डिग्निटरीज, उपस्थित सर्वच माझे सहकारी, सर्वात प्रथम मी आपल्या सगळ्या जणांचं मनापासून मी आपल्या सगळ्या जणांचे आभार मानेन की आपण सगळ्या जणांनी आमच्या विनंतीचा मान ठेवून आपण आज जी उपस्थिती लावलेली आहे ती आमच्यासाठी निश्चित पद्धतीने महत्त्वाची आहे, हे उल्लेख मी आवर्जून इथे करेन. For us, collaborating and interacting with you is the most important part that we want to do through this seminar. More than talking, we wanted to come here and hear all of you to understand how we can support you as the government of Maharashtra to take you guys ahead. That was a very simple intention to have this kind of interactive session. And that is why I requested my Honorable Secretary Ramaswamy ji and all of my other colleagues also to let you guys know that this is more of an interactive session, where as Government of Maharashtra, if we want to move ahead, or rather if we want to support all of you, what kind of policy decisions that you guys expect, what kind of support that you guys expect from us. Until and unless we do not understand those aspects from you guys, until and unless we don't hear you, we won't be able to move ahead or make the concerned decisions. एक चांगली गोष्ट अशी झाली की पहिल्या 100 दिवसामध्येच, within the first 100 days of our government, we should really thank the Honorable Chief Minister Devendra Fadnavis ji की he made a very landmark decision की we gave agricultural status to fisheries. Ours is the first state in the entire country where we could give 100% agricultural status to fisheries. The core intention behind it, the main त्याच्यामध्ये उद्दिष्ट काय होतं, काय हेतू होता आमचा, की जसं तुमच्यातले असंख्य आमचे एक्सपर्ट किंवा तज्ज्ञ आम्हाला इथे उल्लेख करत होते की आम्हाला तुम्ही सपोर्ट दिला पाहिजे. आंध्र आम्हाला सपोर्ट करतं, गोवा सपोर्ट करतं, अन्य राज्य सपोर्ट करतं. ज्यांना ह्या फिशरीज ह्या सेक्टरच्या माध्यमातून राज्याचा विकास साधायचा असेल, राज्यामध्ये विकास आणायचा असेल, त्यासाठी त्या लोकांनी आपल्या आपल्या फिशरीज इंडस्ट्रीमध्ये गव्हर्नमेंट सपोर्ट उभा केला आहे, गव्हर्नमेंटनी तेवढी निधी त्या डिपार्टमेंटला दिली आहे आणि म्हणून आज तुम्हाला आंध्र असो, गोवा असो, केरळ असो, तमिळनाडू असो, हे गुजरात असो, हे सगळे राज्य जे तुम्हाला पुढे जात असताना दिसत असतील, याचं मुख्य कारणच आहे की गव्हर्नमेंटनी त्यांच्या मागे उभे राहिले, त्यांच्यासाठी त्यांच्या ऐकल्यानंतर पॉलिसी निर्माण केल्या, धोरण निर्माण केलं आणि म्हणून आज ते ते राज्य आमच्यापेक्षा पुढे आहे. आज अगर रँकिंग पाहिलं गेलं तर कदाचित मागे पुढे, तर ते माझ्या कानावर आलेले रँकिंग प्रमाणे मरीन फिशिंगमध्ये आम्ही 6व्या क्रमांकावर आहोत महाराष्ट्र म्हणून आणि इनलँड फिशिंगमध्ये we are on the 16th number. आता ह्या नंबरवर आम्हाला अगर पुढे जायचं असेल, बिझनेस वाढवायचा असेल, फिशिंग आणि श्रिम्प इंडस्ट्रीला सपोर्ट करायचा असेल आणि आमचं अगर इंटेन्शन क्लिअर असेल आणि आम्हाला निर्णय घ्यायचे आहेत, पहिल्या 100 दिवसामध्ये अगर आम्ही कृषीचा दर्जा घेत असू तर ह्या गव्हर्नमेंटचा इंटेंट तुम्हाला अतिशय स्पष्ट कळला असेल की आम्हाला फिशिंग आणि किंबहुना ह्या इंडस्ट्रीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या एकंदरीत विकासामध्ये हातभार लावायचा आहे. आणि म्हणून मी असो, आमचे सेक्रेटरी रामास्वामीजी असतील आणि माझे सगळेच सहकारी, आम्ही मुख्यमंत्री साहेबांना, आमच्या फायनान्स मंत्र्यांना आम्ही विनंती केली आहे की आमचा बजेट आता तुम्हाला वाढवायला लागेल. आम्ही त्याच्यासाठी हट्ट धरणार की आत्ताच्या बजेटमध्ये अगर तुम्हाला अपेक्षा असेल की आम्ही फिशिंग इंडस्ट्रीला देशामध्ये पहिल्या 3 क्रमांकामध्ये आणावं तर तसं शक्य नाही. आम्हाला आमचा बजेट वाढवा. सर्वात महत्त्वाचं जे काही आपल्या चर्चेच्या माध्यमातून आले की महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणून आम्हाला स्वतःच्या योजनाच नाही आमच्याकडे. राज्य सरकारच्या योजना कुठल्या, तो कोणालाही विचारलं तर आमची एकही योजना आमच्या राज्य सरकारची नाही. आम्ही जे काही तुम्हाला लाभ देतो, जे काही बेनिफिट देतो ते प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आणि केंद्राच्या चांगल्या ज्या योजना ज्या आदरणीय मोदीजींनी इथे इंट्रोड्यूस केल्या त्याचप्रमाणे आम्ही तुम्हाला लाभ देत चाललेलो आहे. आता आम्हाला खऱ्या अर्थाने तुम्हाला मदत करायची असेल राज्य म्हणून तर आम्हाला स्वतःच्या योजना सुरू करायला लागतील. आणि म्हणूनच माझ्या 3 बैठका त्या संदर्भात झालेल्या आहेत. माझ्या डिपार्टमेंटनीही आम्हाला त्या संबंधित प्रेझेंटेशन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही अजून काम करतोय. एक महत्त्वाचा निर्णय जो आम्ही घेतोय तो जानेवारी 2026 पर्यंत आम्ही आमच्या स्वतःची मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना राज्यासाठी आणतोय.
त्याचबरोबर माझ्या डिपार्टमेंटनी मला 26 अशा विविध योजना माझ्यासमोर आणण्याचा प्रस्ताव ठेवलाय, 26, ज्या माध्यमातून आम्ही विविध माध्यमातून तुम्हाला सपोर्ट करू शकतो, मच्छीमारांना सपोर्ट करू शकतो, आर्थिक समृद्ध करू शकतो. अशा पद्धतीच्या 26 नवीन योजना आम्ही इंट्रोड्यूस करण्याच्या मार्गावर आहोत. या सगळ्या गोष्टी करत असताना हे इंटरॅक्शन आमच्यासाठी महत्वाचं होतं की नेमकं काय करायला पाहिजे. आता पब्लिसिटी किंबहुना आता श्रीम, आता मी एकदम हार्डकोर असा नॉन व्हेजिटेरियन असल्यामुळे आणि कोकणातला असल्यामुळे आमच्या ताटात मच्छी नाही, कोलमी नाही असा एकही आठवडा जात नाही. फक्त आता 10 दिवस नवरात्री असल्यामुळे थोडा त्रास होईल, पण आहे, सत्य आहे तसं. पण आम्हाला कोलमीचं महत्व किंवा मच्छी ह्या सगळ्या बाबतीमध्ये आमच्या मनात काही गैरसमज नाही. आम्हाला माहिती आहे फ्रेश कुठली असते, कुठली नसते, कुठली कधी खायची असते, खाताना काय सोलायचं असतं, कुठलं ताटाच्या बाजूला ठेवायचं, हे सगळं माहिती आहे. पण हे सगळ्या जणांनाच माहिती आहे का, असं नाही. आणि जसं मनोजजी आणि अन्य लोक बोलले, असं खूप गैरसमज आहे की फ्रेश नाही मिळणार, फ्रोझन असते, हे जास्त काळ ठेवू शकत नाही, हे असंख्य गैरसमज आहे. म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो, येणाऱ्या काही महिन्यातमध्ये तुम्हाला जसा एग असोसिएशनची जशी ऍड दिसते तसा एक चांगला चेहरा घेऊन, ताकदीचा चेहरा घेऊन आपण श्रीम ह्या बाबतीमध्ये पण योग्य माहिती देण्याची उपयोजना माझ्या नजरेसमोर आहे आणि तीही ऍड तुम्हाला लवकरच टीव्हीवर आणि वृत्तपत्रामध्ये पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये कुठलीच तडजोड करणार नाही, चांगल्यातल्या चांगला आणि टॉपचा टॉप माणूस आपण तिथे बसू किंवा आपण वापरू. म्हणून ह्या असंख्य ज्या गोष्टी जे तुम्ही आज माझ्यासमोर मांडल्या, आम्ही जेव्हा कृषीचा दर्जा देण्याचं ठरवलं तो आता त्याचा पुढचा टप्पा काय की अजूनपर्यंत आम्ही जे शेतकऱ्यांना 4% वीज सवलत देतो, अन्य इन्शुरन्समध्ये देतो किंवा किसान क्रेडिट कार्डमध्ये विविध योजनाचा लाभ देतो, ते अजूनपर्यंत आमच्याकडे अंमलबजावणी झाली नाही. आता आमचे रामस्वामीजी असतील, मी स्वतः असेल, आता तुम्हाला एवढा विश्वास अंतिम टप्प्यात आलाय, प्रत्येकाचा वेगवेगळा JR कदाचित त्या 10 दिवसात किंवा 15 दिवसामध्ये काढण्यामध्ये आम्हाला यश येईल, जेणेकरून शेतकऱ्यांना जो काय फायदा भेटतो, सवलती भेटतात, इलेक्ट्रिसिटीच्या टॅरिफबद्दल जे तुम्ही उल्लेख केला त्या बाबतीमध्ये निश्चित पद्धतीने महाराष्ट्रामध्ये पण तशी सवलत तुम्हाला ऐकायला मिळेल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देऊ शकतो. म्हणून असंख्य गोष्टी आहेत, आता सगळ्याच गोष्टी मी लिहून काढलेल्या आहेत आणि मला ह्या निमित्ताने ह्या सेमिनार किंवा एक दिवस माझ्या नंतर पण चांगले कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, चांगले इंटरॅक्टिव्ह सेशन होणार आहे, तुम्ही त्याच्यात निश्चित पद्धतीने तुम्ही सगळेजण सहभाग घ्याल, चांगले स्पीकर देणार आहेत.
पण as the minister of the fisheries department, I assure you, आजच्या पूर्ण दिवसामध्ये तुम्ही जे काय ॲडवाईस द्याल, सजेशन द्याल, सूचना द्याल, त्या सगळ्याच्या सगळ्या इम्प्लिमेंटेशन करण्याचा शब्द मी तुम्हाला येणाऱ्या काळात देतो. येणाऱ्या काळात होतील हाही शब्द देऊन इथून मी जाणार आहे. म्हणजे आम्हाला नुसतं तुम्हाला इथे बोलून तुम्ही जे काय एक्सपर्ट ॲडवाईस आणि सजेशन आम्हाला दिलेत, आम्ही नुसतं काय ते वाया जायला देणार नाही. तुम्ही असंख्य गोष्टी, अँटीबायोटिक किंवा असंख्य गोष्टीबद्दल जे काय आम्हाला इथे उल्लेख केलेला आहे, त्या सगळ्या बाबतीची अंमलबजावणी, एक्झिक्युशन हे आमच्या गव्हर्नमेंटच्या आमच्या फिशरीज डिपार्टमेंटच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने होईल. हा विश्वास तुम्हाला आज या खात्याचा मंत्री म्हणून मी ह्या निमित्ताने देतो. माझ्यासाठी हा खरं म्हटलं तर फार भावनिक क्षण आहे. आज या इन्स्टिट्यूटमध्ये येत असताना दरवाजावरच मला शाहूजींनी एक जो फलक दाखवला, माझे वडील जेव्हा मत्स्य खात्याचे मंत्री होते तेव्हा त्यांनी हे इन्स्टिट्यूटचं इनॉग्रेशन केलंय आणि मी त्याच खात्याचा मंत्री म्हणून मी आज इथे आज तुमच्याशी बोलतो. म्हणून माझ्या खांद्यावर जबाबदारी जास्त आहे. मला आपल्या लोक, आपली जी ही पूर्ण फिशिंग इंडस्ट्री आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मला अगर विचाराल प्रचंड क्षमता आहे. राज्याला अगर विकसित राज्य करायचं असेल, एक डेव्हलप स्टेट म्हणून महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचं असेल, तर ह्या फिशिंग सेक्टरमध्ये फार मोठी क्षमता आहे, श्रिम्प ह्याच्यामध्ये फार मोठी क्षमता आहे. आणि म्हणूनच मी जेव्हा आमच्या मनोज शर्माजींना एक कार्यक्रमामध्ये भेटलो, त्यांना मी सांगितलं की आता गुजरात गुजरात नाही, आता महाराष्ट्र. आणि इथे वन वे ट्रॅफिक आहे, आउट गोईंग बंद आहे माझ्या ह्याच्यात. असं आहे, मी बाउंड्रीवरच उभं राहणार. पण मला तुम्ही गुजरातमध्ये अगर एवढी क्रांती करू शकता, जिथे नॉनव्हेज खाण्याचं प्रमाण कमी आहे, तिथे लगेच फार लोक केअरफुली नॉनव्हेज खातात. इथे तर आमच्या इथे मागे पुढेच बघत नाही. म्हणजे कमाल अगर तुम्ही तिथे करू शकता तर आमच्या महाराष्ट्रात आता पुढे करा. माझी पूर्ण गव्हर्नमेंट मशिनरी तुमच्या सगळ्या, नुसतं मनोजजी नाही, तुम्ही सगळेजण. माझं म्हणणं आहे की हे फक्त आजच्या दिवशी भेटायचं नाही. मी तुम्हाला बोलतोय किमान एक 6 महिन्यामध्ये एकदा तरी आपण सगळेजण बसलो पाहिजे, भेटलो पाहिजे, इंटरॅक्शन करायला पाहिजे, बोललो पाहिजे एक दुसऱ्याशी. शेवटी आम्ही आणि तुम्ही वेगळे नाही. We are the part, we are sailing in the same ship. You should interact, you should tell us, we should listen, and accordingly we should act. And that is what I was looking through this entire conversation and interaction that we have organized today. I thank all of you to come in very large numbers. The kind of suggestions and the kind of inputs that you have given us are definitely useful for our department in order to go ahead.
There's certain very valuable information, inputs that you've given, for example, in terms of the Aqua Brahma app that you mentioned. It's a very important aspect where maybe it might be look like a very small initiative, but it has a bigger impact when you look at a longer run. So I think these all suggestions that has been given by all of you, I welcome them, and I assure you, all of them will be implemented in the right time, in the right phases, and we will be meeting very soon. Thank you and welcome. And परत एकदा तुम्ही इथे आलात, एवढ्या मोठ्या संख्येने आलात, मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.